निघाला इकडे राजू शेठ बार्शी कोलारेकरांची नवीन खरेदी. सुंदर अशी गाडी पाहायची झाली, सर्जाची गाडी, सर्जा आणि चित्ता निघाला.
दत्तराजामध्ये चिमणा ग्रुप सुधाकर पाले गाडी जाऊ द्या. सहकार्य करा, चला खाली जाऊ द्या. लक्ष द्या, समोर सुंदर अशा गाड्या पाहतायत. ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे. दिगुड्यावाल्यांची गाडी निघालेली आहे. चिमण्या ग्रुप सुधाकर पाले गाडी जाऊ द्या. आकाश जाधव अंतरा टेस्ट जावल्या.